नमस्कार मंडळी, वजन कमी करायचं आहे पण चवही हवी. आज पाहूया झटपट हेल्दी आणि टेस्टी अशी weight loss salad recipe. आजची ही सॅलेड रेसिपी आहे हलकी, पौष्टिक आणि वजन नियंत्रणासाठी अगदी परफेक्ट अशी आहे. चला मग लगेच सुरुवात करूया. त्यासाठी मी इथे इथे काही भाज्या चिरून घेतलेल्या आहेत. त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे, त्याच्यानंतर लिंबाचा रस घेतलेला आहे, त्याचबरोबर बारीक चिरलेला टोमॅटो घेतला आहे, कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे, त्याबरोबर इथे मी काकडी बारीक चिरून घेतलेली आहे, बीट बारीक चिरून घेतलेला आहे, गाजर चिरून घेतलेला आहे आणि त्याचबरोबर इथे कांद्याची पातसुद्धा अगदी बारीक चिरून घेतलेली आहेत. तुम्ही इथे कोणत्याही भाज्या बारीक अशा चिरून घेऊ शकता आणि याला काही प्रमाण असं नाही आहे, कितीही प्रमाणात तुम्ही कमी जास्त घेऊ शकता. इथे एक मिक्सिंग बाउल घेतलेला आहे आणि त्यामध्ये या सगळ्या भाज्या एकत्र आपल्याला मिक्स करून घ्यायच्या आहेत. यामध्ये तुम्ही कोणत्याही कडधान्याचे स्प्राऊटसुद्धा वापरू शकता. आपण इथे गाजर जे वापरलेले जे डोळ्यासाठी अतिशय उपयुक्त आहे, टोमॅटो व्हिटॅमिन सी युक्त असल्यामुळे तेही डोळ्यासाठी, स्किनसाठी उपयुक्त आहे. बीट आपण वापरलेलं आहे ज्याच्यामध्ये हिमोग्लोबिन आपलं वाढतं, रक्ताची पातळी वाढते. त्याचबरोबर इथे लिंबाचा रस जो घातलेला त्याच्यामुळे सुद्धा व्हिटॅमिन सी वाढतं. यामध्ये आता चवीनुसार आपण मीठ घालायचं आहे. त्यानंतर एक पाव चमचा धणा जिरा पावडर, पाव चमचा काळी मिरी पावडर, पाव चमचा दालचिनी पावडर आणि अगदी चिमूटभर इथे साखर घातलेली आहे. साखर आवडत नसेल तर स्किप करू शकता. आणि इथे भरपूर अशी कोथिंबीर घालायची आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं. याच्यामध्ये आपण फोडणी वगैरे घालणार नाही आहे, कारण आपण वेट लॉससाठी हे सॅलड केलेलं आहे, त्याच्यामुळे आपण ह्याला कोशिंबीरसारखं करणार नाही आहे. फक्त सॅलड म्हणून तुम्ही हे नाश्त्याला वगैरे खाऊ शकता. त्यामुळे सकाळची जी छोटीशी भूक असते की नाही, त्यासाठी हे सॅलड अतिशय उपयुक्त आहे. सकाळी सकाळी खाऊ शकता किंवा जेवणातसुद्धा तुम्ही हे सॅलड घेतलं तरीसुद्धा चालू शकतं. ह्याच्यामध्ये स्प्राउट्स किंवा काही कडधान्य मिक्स केली तर अजूनही पौष्टिक असं होतं. चला तर मस्त असं हे सॅलेड इथे तयार झालेलं आहे. त्याचबरोबर आता आपण इथे गाजराचा ज्यूस करणार आहोत. त्यासाठी मी तीन मध्यम साईजचे गाजर घेतलेले आहेत. शेवटचं टोक आणि पुढचं टोक हे कट करून घ्यायचं आहे. गाजर पहिल्यांदा स्वच्छ धुवून कोरडी इथे पुसून ठेवलेली आहेत आणि या प्रकारे ही चिरून घेतलेली आहेत. याच्यावरचं जे साल आहे ना ते पूर्णपणे आपल्याला इथे काढून टाकायचं आहे आणि त्यानंतर गाजर बारीक बारीक चिरून घ्यायचं आहे, जेणेकरून आपण जेव्हा मिक्सरमध्ये ह्या गाजराच्या फोडी घालू त्या अगदी बारीक फाईन अशा ह्याची पेस्ट तयार व्हायला पाहिजे. म्हणून शक्यतो चिरून घ्या किंवा खिसून जरी घेतलं तरी सुद्धा चालू शकतं. आता मी सगळे गाजर इथे सालं काढून बारीक अशी चिरून घेतलेली आहेत, या प्रकारे तुम्ही बघू शकता. आता इथे एक मिक्सरचा जार घेतलेला आहे आणि चिरलेले सगळे गाजर मिक्सरच्या जारमध्ये घालायचे आहेत. आपल्याला ह्याची पेस्ट करून घ्यायची आहे, पण सगळ्यात अगोदर लगेच ह्याच्यामध्ये पाणी घालायचं नाही आहे. पहिल्यांदा हे मिक्सरवरती फिरवून घ्यायचं आहे, असं कोरडंच फिरवून घ्यायचं आहे.
आणि बारीक असं वाटून झाल्यानंतर ह्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. आता मी मिक्सरमध्ये हे ग्राइंड करून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. पहिल्यांदा या प्रकारे असं कोरडंच ग्राइंड करून घ्यायचं, म्हणजे नंतर त्याची पाणी घातल्यानंतर पेस्ट अगदी व्यवस्थित अशी होते. आता हे कोरडं आपण ग्राइंड करून घेतलं आहे, याच्यामध्ये मी एक दीड कप होईल तेवढं पाणी घातलं आहे आता सगळ्यात अगोदर, आणि त्यानंतर पुन्हा हे मिक्सरमधनं फिरवून घ्यायचं आहे. काही वेळा जर पाणी जास्त झालं तर मिक्सरच्या बाहेर येतं, त्याच्यामुळे पाणी थोडं थोडं करून घालायचं आहे. या प्रकारे बघा मी पुन्हा मिक्सरमधनं हे फिरवून घेतलं आहे. आता तरी पण हे अजून पातळसर असं झाले नाही आहे, पण पूर्ण पेस्ट ह्याची तयार झाली, अगदी स्मूथ झालेलं आहे. पुन्हा ह्याच्यामध्ये अर्धा कप अजून मी पाणी ॲड केलेलं आहे आणि पुन्हा मिक्सरमधनं हे फिरवून घेते. आणि तुम्ही बघू शकता आता छान ह्याची पेस्ट अगदीच पातळसर अशी तयार झालेली आहे. आता आपण काय करणार आहोत की हे गाळून घ्यायचे आहे आपल्याला. तुम्ही कुठल्याही कपड्याने गाळून घेऊ शकता किंवा या प्रकारे तुमच्याकडे स्टेनर असेल तर स्टेनरने तुम्ही गाळून घेऊ शकता. या प्रकारे आता सगळा गाजराचा रस मी गाळून घेतेय. वरची जो गाजराचा जो स्क्रब आलेला असतो किंवा चोथा जो वरती आलेला असतो ना, तो या प्रकारे चमच्याने असा ढवळून घ्यायचा, त्यातला म्हणजे सगळा रस खाली पडतो. पण आता हा पुन्हा एकदा मिक्सरमध्ये घालायचा आणि त्याच्यामध्ये पुन्हा एक अर्धा कप पाणी घालायचं आणि हे मिक्सरमधनं फिरवून घ्यायचं परत एकदा. आता मी पुन्हा हे सगळं मिक्सरमध्ये घातलेलं आहे आणि अर्धा कप पाणी घालून परत हे फिरवून घेतलेलं आहे. म्हणजे पूर्णपणे ह्या गाजरातला सगळा ज्यूस याच्यातनं निघतो. आता पुन्हा चमच्याने ढवळून पूर्णपणे यातला रस काढून घ्यायचा आहे आणि जो चोथा उरेल ना वरती तो तुम्ही टाकून देऊ नका. या प्रकारे जो उरेल तो तो तुम्ही गव्हाच्या पिठामध्ये चपाती करताना मिक्स करू शकता किंवा एखादी भाजी करताना रस भाजी करताना त्याच्यात जर घातला तर भाजी दाटसर अशी होते. कारण ह्याच्यामध्ये आता सगळा ह्यातला ज्यूस काढलेला असतो, पण ह्याच्यामध्ये जे फायबर असतं ना ते आपण टाकून द्यायचं नाही, ह्याचाही उपयोग करायचा. आता मस्त आपला हा गाजराचा इथे रस निघालेला आहे आणि आता आपण ह्याच्यापासून ज्यूस तयार करणार आहोत. त्यासाठी सगळ्यात अगोदर ह्याच्यामध्ये चवीनुसार सेंधवचं मीठ घातलेलं आहे, अर्धा चमचा होईल एवढी धणाजिरा पावडर घातलेली आहे. त्याचबरोबर इथे पाव चमचा काळी मिरी पावडर घातलेली आहे, पाव चमचा इथे दालचिनीची पावडर घातलेली आहे आणि अर्धा लिंबाचा रस इथे घातलेला आहे. लिंबाच्या रसामुळे ह्याला मस्त अशी चव येते. यामध्ये तुम्ही एक पाव चमचा साखरसुद्धा घालू शकता, पण जर वेट लॉससाठी जर ज्यूस करणार असेल तर साखर घालू नका ह्याच्यामध्ये. त्यानंतर याच्यामध्ये मी एक चमचा सब्जा भिजवून ठेवला होता तो याच्यामध्ये ॲड करते. आवडत नसेल तुम्हाला तर तुम्ही स्किप करू शकता. यामध्ये मी दोन चमचे इथे सब्जा घातलेला आहे. आता हे सगळे जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत आपल्याला.
हे ज्यूस चवीला अगदी छान लागतं आणि मुख्य म्हणजे आरोग्यवर्धक आहे. त्यामुळे सकाळी सकाळी उपाशीपोटी आपण हे ज्यूस घेऊ शकतो की बऱ्याच वेळा एक्सरसाइज झाल्यानंतर हे ज्यूस घेतलं जातं. उन्हाळ्याच्या दिवसात तुम्ही ज्यूस घेणार असाल तर ह्याच्यामध्ये लिंबाच्या रसाच्या ऐवजी ताक ॲड करून घेऊ शकता. वेट लॉससाठी हे ज्यूस अगदी परफेक्ट आहे आणि आणि डोळ्यांच्या आरोग्यासाठी अतिशय फायदेशीर असं हे ज्यूस आहे. नक्की करून बघा. मी आता हे ग्लासमध्ये सर्व करते. वेट लॉससाठी तुम्हाला मी दोन इथे रेसिपी दाखवलेल्या आहेत. एक सॅलेडची रेसिपी केलेली आहे आपण, ती पण अतिशय पौष्टिक अशी आहे आणि त्याचबरोबर हे गाजराचं ज्यूस ते हे अतिशय पौष्टिक असं आहे. नक्की करून बघा आणि रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. त्याचबरोबर यूट्यूबवर माझा व्हिडिओ बघत असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जर फेसबुकवर माझा व्हिडिओ बघत असाल तर लाईक करा आणि फॉलो करायला अजिबात विसरू नका.